आकाशवाणीचे हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलडाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे. बुलडाणा जिल्ह्यात ग्रामीण भागातील नव्याने आठशे सत्तर सरपंच पदांचे आरक्षण निश्चित झाले आहे. जिल्ह्यातील तेरा तालुक्यातील सरपंच पदांचे आरक्षण नव्याने काढण्याबाबत तेरा मे रोजी अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली होती. नागरिकांच्या इतर मागासवर्ग ओबीसीच्या जागा वाढल्याने नव्याने हे आरक्षण पुन्हा काढण्यात आले. म्हणूनच पंधरा जुलैपर्यंत सरपंच पदाचे आरक्षण पूर्ण करण्याच्या सूचना ग्रामविकास विभागाकडून देण्यात आल्याने जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी डॉ किरण पाटील यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण जिल्ह्यातील आठशे सत्तर सरपंच पदांचे आरक्षण जाहीर करण्यात आले असून त्यामध्ये आठशे सत्तर पैकी चारशे छत्तीस पदे महिलांसाठी राखीव झाले आहेत. त्यामुळे आता जिल्ह्यात महिला राज येणार हे निश्चित झाल्याने महिलांमध्ये उत्साह आहे. हरितक्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी विभागाच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या श्री शिवाजी सभागृह येथे आयोजित कृषी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी डॉ किरण पाटील होते. जिल्ह्यात शेती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या दहा प्रगतिशील महिला शेतकरी, तेरा प्रगतिशील पुरुष शेतकऱ्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. आषाढी एकादशीच्या निमित्तानं वारकऱ्यांच्या सोयीसाठी तीन जुलै रोजी जिल्ह्यातील खामगाव शहरामधून विठ्ठल दर्शन एक्सप्रेस ही विशेष रेल्वे मोठ्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात पंढरपूरकडे रवाना झाली. या पहिल्या फेरीत एकूण सोळाशे एकोणतीस भाविक सहभागी झाले होते. रेल्वेला केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या हस्ते खामगाव रेल्वे स्थानकावर हिरवी झेंडी दाखवून शुभेच्छा देण्यात आल्या. बुलडाणा जिल्ह्यामध्ये तेवीस जुलै रोजी पंढरपूरवरून संत गजानन महाराजांची पालखी दाखल होणार असल्याने नागरिकांमध्ये मोठा उत्साह पाहावयास मिळत आहे. त्यामुळे जिल्हाभरात पालखी मार्गावर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असल्याची नागरिकांची तयारीची लगबग ह्या निमित्तानं दिसून येत आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेअंतर्गत शंभर टक्के सौर प्रकल्प स्थापन करण्यात आलेल्या गावांमधून स्पर्धात्मक पद्धतीनं एका मॉडेल सोलर व्हिलेजची निवड करण्यात येणार आहे. निवड करण्यात आलेल्या या मॉडेल सोलर व्हिलेजला केंद्र शासनाचे एक कोटी रुपयाचे अर्थसहाय्य मिळणार आहे. जिल्ह्यातील पंधरा महसुली गावात ही स्पर्धा होणार असून या स्पर्धेतून एक मॉडेल सोलर व्हिलेज निवडण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉ किरण पाटील यांनी दिली. मॉडेल सोलर व्हिलेज स्पर्धेत निवड झालेल्या पंधरा गावात ही स्पर्धा होणार आहे. या गावामध्ये प्रामुख्यानं मोताळा तालुक्यातील धाननगाव बडे, सिंदखेड राजा तालुक्यातील शेंदुर्जन, देऊळगाव राजा तालुक्यातील देऊळगाव मही, बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सराई, कोलवड, साखळी, डोंगरखंडाळा, सांगवण, जांब, धाड, सावळा, सुंदरखेड, मेहकर तालुक्यातील जानेफळ, डोणगाव, लोणार तालुक्यातील किनगाव आणि खामगाव तालुक्यातील सुटा या गावाचा समावेश आहे.
जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी आता पारंपरिक पीक पद्धतीऐवजी आधुनिक आणि अधिक फायदेशीर शेतीकडे वळण्याची गरज आहे. शेतकऱ्यांनी शेत पारंपरिक पिकाऐवजी फळबाग, भाजीपाला व आधुनिक लागवडीकडे वळावं असं आवाहन जिल्हा कृषी विभागानं केलं आहे. बुलडाणा जिल्ह्याची जमीन आणि हवामान अनेक विविध पिकांसाठी अनुकूल आहे. नव्या संधी, नव्या विचारांची गरज असून फळबाग लागवड, भाजीपाला उत्पादन, बियाणे उत्पादन, चिया लागवड, रेशीम शेती यांसारख्या पिकांमधून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढविण्यास मदत होईल. फळबाग लागवडीत आंबा, पेरू, डाळिंब, सीताफळ इत्यादी आणि भाजीपाला उत्पादनात स्थानिक आणि शहरी बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात मागणी असलेल्या भाजीपाल्याचे उत्पन्न घ्यावे. याशिवाय पिकांच्या प्रमाणित बियाण्यांच्या मागणीत सातत्याने वाढ होत आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानांतर्गत औषधी व वनस्पती लागवड हा घटक नव्याने समाविष्ट करण्यात आला असून या अंतर्गत पन्नास हजार ते दीड लाखांपर्यंत अनुदान देण्यात येणार आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर फलोत्पादन या घटकाखाली अर्ज करावेत असं आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी मनोज कुमार ढगे यांनी केले आहे. आताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत बुलढाणा जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी सचिन ठाकरे.